लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल. कोपरगाव शहरातील खडकी नजीक असलेल्या साईप्रभा नगरमधील मुख्य रस्त्याची अत्यंत दुरवस्था झाली आहे. पावसाळ्यात तर या रस्त्याचं अतिशय दयनीय स्थिती पाहायला मिळते. काही दिवसांपासून पडत असलेल्या पावसामुळे सदर रस्त्यावरील पडलेल्या खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचून अनेक ठिकाणी पाण्याचे तळे निर्माण झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. अनेक ठिकाणी तर अक्षरशः चिखल व गाळ तयार झाला असून नागरिकांना व वाहनधारकांना रस्त्यावरून ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. सदर रस्त्यावर चिखल व गाळाचं साम्राज्य निर्माण झाल्याने अनेक वाहनधारकांची वाहने स्लिप झाली असून अनेक वाहनधारक जखमी झाले आहेत. पावसाळ्यात तर या रस्त्यावर रोज काही ना काही अपघात होत असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. सदर रस्ता हा मागील एक वर्षापासून मंजूर असूनही तो होत नसल्याने येथील स्थानिक नागरिकांनी संतप्त होत नगरपालिकेमध्ये जाऊन याचा जाब नगरपालिका प्रशासनाला विचारत तात्काळ या रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्याची मागणी एका निवेदनाद्वारे नगरपालिकेकडे केली आहे. सदरचं निवेदन उपमुख्याधिकारी मनोज कुमार पापडीवाल यांनी स्वीकारलं आहे. दरम्यान यानंतर नगरपालिकेचे बांधकाम अभियंता गीते यांनी सदर रस्त्याची पाहणी केली असून नागरिकांना तात्पुरत्या स्वरूपात मुरूम टाकून देण्याचं आश्वासन दिलंय. मात्र सदर रस्ता तात्काळ न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिलाय. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.